नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व तेरा अब्लिक दोन मधील सहाव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता तीन पल्ला प्लाय कपाटसाठी राहील. दुसरा विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा विजेता टी टेबल काचसाठी राहील. पाचवा विजेता टी व्ही कॉर्नरसाठी राहील. सहावा विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. आठवा विजेता सँडविच मेकरसाठी राहील. नववा विजेता टोस्टरसाठी राहील. दहाव्या क्रमांकावर वॉटर कॅनसाठी तीन ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व तेरा अब्लिक दोन मधील सहाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण बारा ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय कवडू क्षीरसागर सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. सर्वात सर्वात पहिला विजेता तीन पल्ला प्लाय कपाटसाठी राहील. रूपलता सुधाकर कोसारकर, ग्राहक क्रमांक छप्पन हजार पाचशे पंच्याण्णव, राहणार पिलकी वाढोणा, तीन पल्ला प्लाय कपाटचे विजेते.
दुसरा विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. अनिता गमे, ग्राहक क्रमांक पंचावन्न हजार आठशे आठ, राहणार गाडेगाव, चार बाय सहा बेडचे विजेते. तिसरा विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. नलू महेंद्र चिकराम, ग्राहक क्रमांक सत्तावन्न हजार वीस, राहणार बोपापूर, तीन बाय सहा बेडचे विजेते. चौथा विजेता टी टेबल काचसाठी राहील. अंजनाबाई नवले, ग्राहक क्रमांक छप्पन हजार सातशे त्र्याहत्तर, राहणार नांदेपेरा, टी टेबल काचचे विजेते. पाचवा विजेता टी व्ही कॉर्नरसाठी राहील. बापूराव गावंडे, ग्राहक क्रमांक छप्पन हजार आठशे एकोणसत्तर, राहणार चिकणी, टी व्ही कॉर्नरचे विजेते. सहावा विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. चुटकी भीम, ग्राहक क्रमांक छप्पन हजार पाचशे, राहणार यवतमाळ, ड्रेसिंग टेबलचे विजेते. सातवा विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. ओम अनिल भानारकर, ग्राहक क्रमांक पंचावन्न हजार पाचशे सदतीस, राहणार सायतखेडा, रोलिंग चेअरचे विजेते. आठवा विजेता सँडविच मेकरसाठी राहील. निराशा खटसंग, ग्राहक क्रमांक छप्पन हजार चारशे चौतीस, राहणार बोरगाव, सँडविच मेकरचे विजेते.
नववा विजेता टोस्टरसाठी राहील. मयुरी ज्ञानेश्वर काकडे, ग्राहक क्रमांक सत्तावन्न हजार दोनशे तेरा, राहणार गिरोला, टोस्टरचे विजेते. दहाव्या क्रमांकावर वॉटर कॅनसाठी तीन ग्राहक विजेते होतील. रुपाली दिवाकर राऊत, ग्राहक क्रमांक पंचावन्न हजार नऊशे अठ्ठावीस, राहणार राळेगाव, वॉटर कॅनचे पहिले विजेते. योगिता रवींद्र कोरडे, ग्राहक क्रमांक सत्तावन्न हजार दोनशे नव्याण्णव, राहणार विसलोन, वॉटर कॅनचे दुसरे विजेते. रीना राजभर, ग्राहक क्रमांक सत्तावन्न हजार आठशे सत्तावन्न, राहणार चंद्रपूर, वॉटर कॅनचे तिसरे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व तेरा अब्लिक दोन मधील सहाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण बारा ग्राहक विजेते झालेले आहेत व आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ शुक्रवारचा आहे, पर्व तेरा अब्लिक दोनचा आहे. रविवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपणा सर्वांसाठी.